नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की परदेशातली पेन इंजेक्शन किंवा भारतातली HMG injections ह्यापैकी कोणती इंजेक्शन्स नेमकी जास्त चांगली असतात. आता टेस्ट्यूब बेबी तंत्रज्ञान हे जरी परदेशात त्याचा उगम झाला असेल तरी गेल्या 3 ते 4 दशकांपासून भारतामध्ये अत्यंत उत्तम सक्सेस रेट्स आपल्या पेशंटला देत आहोत आपण. यामध्ये इंजेक्शन दोन पद्धतीची उपलब्ध असतात. एक म्हणजे रिकॉम्बिनंट FSH, जे DNA तंत्रज्ञानाने केलेली इंजेक्शन्स असतात, जी बहुतांश वेळेला परदेशी कंपन्यांची असतात, ज्याच्यामध्ये अजिबात दुखत नाही, वेदनारहित पेनसारखी दिसणारी इंजेक्शन्स असतात. किंबहुना परदेशात पेशंट स्वतःची स्वतः इंजेक्शन पण घेऊ शकते. आपण आपल्याकडे जनरली पेशंटला बोलवून सोयीस्कररित्या वेदना होणार नाही, कुठलाही त्रास होणार नाही ह्या अनुषंगाने ती इंजेक्शन देत असतो. दुसऱ्या प्रकारची जी इंजेक्शन आहे ज्याला HMG म्हणायचं, HMG ची इंजेक्शन जी आहे ती बहुतांश भारतीय कंपनी सुद्धा बनवतात आणि बाहेरच्या कंपनी सुद्धा बनवतात. HMG injection ही रिकॉम्बिनंट FSH injection सारखीच इफेक्टिव्ह जरी असली तरी HMG इंजेक्शनला थोडासा पेन फॅक्टर आहे, त्यामुळे ती जनरली मांडीत दिली जातात किंवा कमरेत दिली जातात आणि ही इंजेक्शन 12-15 दिवस घ्यायची असल्या कारणाने थोडीशी वेदना HMG इंजेक्शननी होऊ शकते. रिझल्टमध्ये काही फरक पडतो का, तर त्याचं उत्तर नाही. जनरली रिकॉम्बिनंट FSH जी पेन्स इंजेक्शन असतात त्याचा एक साधारण 5 ते 7% रिझल्ट चांगला असतो HMG पेक्षा, पण साधारण 80 ते 90% पेशंट HMG इंजेक्शन्सवर टेस्ट्यूब बेबी करून व्यवस्थितशीर मानसिक शारीरिकदृष्ट्या नॉर्मल बाळ होतात, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्यामुळे जर तुम्हाला वेदनाची भीती असेल किंवा इतरत्र खर्चाची अडचण नसेल तर तुम्ही DNA टेक्नॉलॉजीचे रिकॉम्बिनंट FSH injection prefer करू शकता. अन्यथा HMG injection सुद्धा IVF साठी अतिशय योग्य राहतील. धन्यवाद.